नमस्कार मित्रांनो, आज 23 डिसेंबर सोमवार. आज दुपारनंतर तुरीच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळत आहे, पाहूयात सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे 168 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7275 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7551 रुपये. पुढील बाजार समिती नंदुरबार. आवक आलेली आहे 1 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7474 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 7474 रुपये. पुढील बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर. आवक आलेली आहे 128 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7500 रुपये. पुढील बाजार समिती पैठण. आवक आलेली आहे 190 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6880 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7171 रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे शेतमाल बाजार भाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.